शेतीच्या जुन्या वादावरून एकाचा खून तर एक जण गंभीर जखमी, आरोपी फरार. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सूरज देशमुख यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार शेगाव तालुक्यातील माटरगाव येथील आठवडी बाजारामध्ये शेतजमिनीच्या जुन्या वादावरून 40 वर्षीय इसमाचा डोक्यामध्ये कुऱ्हाडीनं वार करून निर्घृण खून केल्याची घटना दिनांक 17 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास माटरगाव येथील आठवडी बाजारामध्ये घडली. याबाबत सविस्तर वृत्त असे की जलंब पोस्ट अंतर्गत येत असलेल्या माटरगाव येथील आठवडी बाजारात भास्तन येथील शत्रुघ्न मिरगे आणि त्याचा चुलत भावामध्ये शेत जमिनीचा वाद होता. या वादावरून दिनांक 17 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास माटरगाव येथील आठवडी बाजारामध्ये शत्रुघ्न मिरगे याच्या डोक्यामध्ये कुऱ्हाडीनं वार करून खून करण्यात आला, तर त्याची साली तिला सुद्धा कुऱ्हाडीनं वार करून गंभीर जखमी करण्यात आलं. घटनेची माहिती समजताच ठाणेदार अमोल सांगळे आणि पोलीस कर्मचारी तातडीनं घटनास्थळी पोहोचले आणि त्या जखमी महिलेला पोलीस स्टेशनच्या गाडीमध्ये तातडीनं बसवून उपचारासाठी रवाना करण्यात आलं, तर इसमाला खासगी वाहनानं खामगाव येथे नेण्यात आलं आहे.